नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, लास्ट श्रावण सोमवार होता त्या दिवशीचा. आता मला ना प्रचंड सर्दी झाली आहे, थोडासा ताप वगैरे आहे, तरी पण मी व्हॉइस ओव्हर करते, त्याच्यामुळे माझ्या आवाजात तुम्हाला काही चेंजेस जाणवतील. I hope तुम्ही समजून घ्याल. तर इकडे ना स्वराने मला रांगोळी वगैरे काढून दिली. माझ्या बऱ्याच पूजा घरातल्या काही छोटी मोठी कामं असेल ना तर तिची मला नेहमीच मदत असते. आणि प्रचंड पाऊस आहे दोन तीन दिवस, तुम्हाला आता माहितीच आहे सगळीकडे खूप पाऊस लागतो आहे. तर मी मंदिरात मला जाता आलं नाही आणि ही सोमवारची पूजा मला करायचीच होती, म्हणून मग पूजेचं सगळं सामान मी ऑनलाईन मागवलं. आता हे घ्यायला जायला स्टेशनला पण भरपूर पाऊस होता आणि मग गेली असती तरी पण हे मिळालं असतं की नाही हाही प्रश्न होता, म्हणून मी ऑनलाईन चेक केलं तर होतं सगळं अवेलेबल, म्हणून म्हटलं चला मागूया. आणि माझ्यासोबत माझ्या मुलांचेही उपवास असतात आणि हा शेवटचा सोमवारी म्हटलं छान व्यवस्थित पूजा करूया घरीच आरामात, म्हणून म्हटलं चला सगळं हे तुमच्याबरोबर मी शेअर करते आता. तर जे बेलपान मागवलेलं ना बेलपत्र, ते खूप छान आणि फ्रेश होती, फुलंही मस्त होती. त्यानंतर जवस मागवलेली, जे शेवटची ज शिवमूठ होती आजची ती जवसाची होती, म्हणजेच फ्लॅक्सीडची. आणि माझ्याकडे जे जे काही पूजेचं सामान नव्हतं, म्हणजे की कापूर वगैरे थोडा संपायला आलेला, मग ते धूपकांडी नव्हती माझ्याकडे बरेच दिवस. आता हे जग जेवढं मी सामान मागवलं ना सगळं सामान छान आलेलं, फक्त धूपकांडी मागवली ना ती थोडीशी ओली आली, म्हणजे ती पेटते आहे व्यवस्थित, त्याचा धूप वगैरे होतो आहे म्हणजे धूर, पण ते मी हातात पकडलं ना तर थोडंसं मला ते ओलं जाणवलं, तर तेवढंसं फक्त मला त्याच्यामध्ये फरक जाणवला, बाकी तर सगळं नीट आहे, सगळं सामान छान आलं, फुलंही चांगली फ्रेश होती. आता थोडेसे पैसे एक्स्ट्रा लागले पण ठीक आहे ना, आयत्या वेळेला आपण अजून काय करू शकतो. पण मला ह्या गोष्टीचं समाधान आहे की माझी पूजा छान चांगली व्यवस्थित पार पडली. तर इथे संध्याकाळी मी हे सगळं ठरवलं की मला आता घरीच पूजा करायची आहे, कारण मी वाट बघितली पाऊस थोडा कमी होतोय का, मग म्हटलं पटकन मंदिरात जाऊन येता येईल, पण ते काही झालं नाही. मग संध्याकाळी पाच नंतर मला वाटतं मी ठरवलं की चला आता आपण घरीच पूजा करूया. मग सगळी घाई झाली भरपूर आणि पूजा म्हटल्यानंतर साडी वगैरे नेसायला तर मला आवडते, कारण असं साधंच पूजा करणं योग्य वाटत नाही, कारण जी गोष्ट आपल्याला आवडते तर व्यवस्थित सगळी छान केली तर मग ते बरं वाटतं. आणि मूडही माझा चांगला होता जरा, तर म्हटलं चला साडी नेसू. नंतर सगळी व्यवस्थित आधी सगळी तयारी करून घेतली, जी काही पूजेला लागणारं सगळं साहित्य असतं ते सगळं एका ठिकाणी केलं. अर्थात हे सगळं करायला मला माझी मुलगी नेहमीच मदत करते. सगळं सामान व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर मग विडा आणि सुपारी ही गोष्ट तर लागतेच, कुठचीही पूजा करायची असेल ना तर गणपती बाप्पा म्हणून आपण विड्याचं पान आणि सुपारी पूजतो, तर तेही सगळं करून ठेवलं व्यवस्थित तयारी. त्याच्यानंतर मग तुपाचा दिवा बनवला, जी धूपकांडी मागवलेली तर तीही पेटवली. आता ते पेटवण्यासाठी ना माझ्याकडे ते ठेवायसाठी माझ्याकडे एक लाकडाचं भांडं आहे जे मी बरेच दिवस झाले घेतलेलं, पण ते अजून त्याचा वापर नाही केलेला, तर म्हटलं चला आज ते त्याचाही वापर करूया. तर छान होतं ते. आता ही धूपकांडी बघताय ना तर ती आली आहे चांगली आणि मला वाटतं कुठच्या मंगलदीप म्हणून आहे ना, मंगलदीप धूप, ते मागवलेलं मी. फक्त ते मला हातात घेतल्यानंतर ना ओलं जाणवलं, म्हणजे ती जी धूपकांडी आहे ना ती ओली जाणवली. आता ती पावसामुळे ओली झाली, बाहेर प्रचंड पाऊस होता, ते भिजली म्हणून ओली झाली की त्यांची ती पॅकिंगमध्येच ओली होती, एवढं काय मला नीटसं समजत नाही आहे, पण ते ओलं जाणवलं मला. आणि आता हे जे लाकडाचं आहे ना माझ्या हातात दिसतंय, तर त्याच्यामध्ये तो धूप ठेवला ना तर बाहेर असा मस्त त्याचा हे येतो, धूप येतो आणि ते बघायला फार छान वाटतं. बरेच दिवसापासून मला हे घ्यायचं होतं, तर ते मी घेतलेलं दादरला जाऊन, ऑनलाईन नाही घेतलं, हे दादरला दुकानात जाऊन घेतलं आहे. आणि फार महाग नाही, मला वाटतं शंभर रुपयाला काहीतरी भेटलं मला ते, आणि खूपच छान आहे, दिसायला फार चांगलं वाटतं ते. तर इथे सगळी पूजेची प्रॉपर अशी तयारी करून घेतली. स्वराने माझ्या बाहेर दरवाजात पुसलं, त्यानंतर तिकडे दरवाजात पण तिने रांगोळी वगैरे काढली. घरात असा छोटा मोठा काही कार्यक्रम करायचं म्हटल्यानंतर ना प्रचंड धावपळ होते, म्हणजे आपल्याला असं वाटतं की लगेच होऊन जातं, पण नाही, बराच वेळ लागतो त्याला. आणि अचानक गोष्टी काही आपण प्लॅन केल्या ना तर मग आज खूपच धावपळ होते. मी जेव्हा पूजा करते ना, कुठलीही पूजा असो, त्यावेळेला तुपाचा दिवा बनवते, त्यानंतर देवासाठी वस्त्र वगैरे सगळे बनवले. आता बाहेर जेव्हा आपण जातो ना पूजा करायला मंदिरात, तेव्हा काय करतो आपण, फार फार तर फुलं विकत घेतो किंवा मग दूध आणि पाणी वगैरे असं पिंडीवर वाहतो. बाकी इतकं काही आपण करत बसत नाही. पण आता मी पण काही कुठे काय बघितलं नव्हतं की कशी पूजा करायची, काय करायची, पण मला जेवढं माहिती आहे, जेवढं आपल्याला समजतं की चला आपण एखादी पूजा करतोय तर देवासाठी वस्त्र वगैरे बनवावे किंवा दिवा लावा, अगरबत्ती लावा, फुलं व्हा, बस एवढ्या बेसिक गोष्टी केल्या, जास्त काही नाही केलं. पण हे सगळं मग खूप श्रद्धेने केलं आणि खूप असं मनातून इच्छेने की चला मी आता हे चार सोमवारचं छान असं मस्त व्रत केलं आहे, दर सोमवारी जाऊन मंदिरात दर्शन घेतलं आहे, माझ्यासोबत माझ्या मुलानेही चांग चांगला उपवास केला आहे. म्हटलं चला हा शेवटचा सोमवारी आपण छान घरी प्रसन्न वातावरणामध्ये पूजा करून घेऊया. तर इथे मी पूजेला सुरुवात केली आणि माझ्याकडे ना ताम्हाण आहे ना ते नाही आहे, म्हणजे जी देवाची भांडी असतात त्याच्यामध्ये जे ताम्हाण असतं ना ते माझ्याकडे नाही आहे. म्हणजे पहिलं होतं पण काहीतरी कामानिमित्त मी ते माझी मोठी जाऊ राहते खारला, तर तिकडे दिलं, ते परत आणलंच नाही मी आणि नंतर मग नवीन घेतलं पण नाही. तर माझ्याकडे जे स्टीलचं ताट होतं ना त्याच्यामध्येच मी हे पिंडी छोटी होती शिवपिंडी ती ठेवली, त्याच्या खाली एक बेलपत्र ठेवलं आणि असं बेलपत्र शोधून ठेवलं की त्याच्यावरती पिंडी नीट बसेल असं, त्याच्या साईडला थोडेसे अक्षता ठेवले. त्यानंतर मग पूजेला सुरुवात केली. आता पूजेला सुरुवात करायच्या आधी ना विडा पूजून घेतला, म्हणजे कुठच्याही देवाची पूजा करत असताना आधी गणपती बाप्पाचा मान पहिला असतो, त्याच्यामुळे सुपारी आणि पानाचा विडा ठेवला, त्याच्यावर सुपारी ठेवली आणि मग त्याची पूजा करून घेतली. माझ्याकडे मंदिरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, तिची आम्ही नेहमी रोज पूजा करतो, तर तीही मूर्ती मी तिथे पूजेसाठी ठेवली अन्नपूर्णा देवीची आणि त्यांची आधी पहिली पूजा केली आणि नंतर मग शिवपिंडीची पूजा केली. आता पूजा करायला बसल्यानंतर माझ्या जे लक्षात येत होतं ना गोष्टी, आता हे नाही आहे ते नाही आहे, तर ते स्वराला मी सांगते मला हे दे ते दे. आणि फक्त पूजेबाबतीत नाही आहे, एकंदर रोजच्या आयुष्यात पण ज्या ज्या गोष्टी मी करते ना त्यावेळेला मला जिकडे गरज असते तेव्हा माझी मुलगी माझ्यासाठी नेहमी हजर असते. म्हणजे काही झालं ना तरी पण तिला सांगितलं की मला आता हे करायचं आहे तर ती मला नेहमीच मदत करते. मुलगा ही येऊन बाजूला बसला, पूजा करताना त्यांना दाखवलं की कशी मी पूजा करते, त्यानंतर तुम्हालाही अशीच करायची आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळाने मिस्टरही घरी आले, त्याच्यामुळे तेही आमच्यासोबत मग पूजा करायला बसले. आता आमचा तिघांचा उपवास होता, दोन मुलांचा आणि माझा, मिस्टरांचा नव्हता, तरी पण त्यांनीही पूजा केली आमच्यासोबत. बाय the way, मी आता सध्या जे व्लॉग टाकते ना ते बऱ्याच लेडीज बघतात. म्हणजे मला वाटतं यूट्यूब ॲनालिटिकमध्ये मला कळतं तर सात ते पासष्ट टक्के महिला माझे व्हिडिओ नेहमी बघतात. आता हे जे माझ्या हातात जास्वंदीचं फूल आहे ना ते माझ्याच बाल्कनीतलं आहे. ते मी म्हटलं तोडून घेऊन ये, गणपती बाप्पालाही लाल जास्वंद प्रिय असते, म्हणून म्हटलं चला आपल्याच जास्वंदीचं फूल आपण देवाला वाहू वाहूया. तर बॅक टू the point, me vlogging related थोडंसं बोलते की मी जे हे daily vlog टाकते ना तर बरेच लेडीज बघतात. तर प्लीज तुम्ही जर माझे डेली व्ह्यू व्ह्युअर्स असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा ना, कारण सबस्क्राईब करायला काय तुमचे पैसे जाणार नाही आहेत किंवा त्याच्याने मलाही काय पैसे मिळणार नाही आहेत. पण जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करून व्हिडिओ बघा प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. आता व्लॉगिंग हा कंटेंटच असा आहे की आपण आपली लाईफस्टाईल तुमच्याबरोबर शेअर करावी. आता मी माझ्या आयुष्यात जे ओरिजिनल ज्या गोष्टी करते ना तेच तुमच्याबरोबर या व्लॉगिंगच्या माध्यमातून शेअर करते. म्हणजे ह्याच्यातमध्ये काही फेक नाही आहे किंवा काही दिखावा नाही आहे. मी माझ्या आयुष्यात जे जे आणि जसं जीवन जगते तेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. काही लोकांना आवडत असेल, काही लोकांना नाही आवडत असेल. आता ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. पण जर तुम्हाला आवडत असेल आणि तुम तुम्हाला माझे विचार पडत असतील किंवा कसं असतं आपण एखादं काम करतो आहे किंवा मी आता ही पूजा करते ते तुम्हाला जरी बघण्यामध्ये इंटरेस्ट नसेल तरी मी काय बोलते हे ऐकणं ऐकायला जर आवडत असेल, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून मला कमेंट करूनही सांगा. काय होतं आहे, सर्दीमुळे ना बोलायला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, मध्ये मध्ये थोडंसं फंबलही होते, प्लीज समजून घ्याल तुम्ही अशी मी अपेक्षा करते. तर इकडे ना पूजेला सुरुवात केल्यानंतर ना मी पहिलं शिवपिंडीवर पाणी म्हणजे जल अर्पण केलं, त्यानंतर दूध अर्पण केलं, मग त्यानंतर हळद कुंकू अक्षता असं सगळं अर्पण केलं, बेलपत्र वाहिली, त्याच्यानंतर आता दिवा पेटवला, अगरबत्तीने ओवाळते. म्हणजे ज्या गोष्टी बेसिक बेसिक करायच्या असतात ना त्याच सगळ्या केल्या. याच्यामध्ये विशेष असं काही मी केलं नाही आहे. पण ही पूजा करून ना माझ्या जीवाला एक वेगळीच शांती मिळाली. म्हणजे असं खूप मन माझं समाधान झालं. म्हणजे समाधानी आपण असतो ना एखादी पूजा केल्यानंतर आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटतं. घरात खूप पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती त्या दिवशी. आणि त्या दिवशी जेवणही उशिरा बनवलं, कारण हे सगळं आयत्या वेळेला झालं त्याच्यामुळे जेवायला वगैरे उशीर झाला. पण तरी कोणी चिडचिड केली नाही. नाहीतर माझ्या मिस्टरांना घरी आल्यानंतर त्यांचं असं असतं की आता आलो आहे ना तर जेवण पाहिजे लगेच. पण त्या दिवशी उशीर झालेला सगळं करायला, तरी पण घरात वातावरण खूप छान होतं, पॉझिटिव्ह होतं.
तर आता इथे माझी पूजा करून झाली आणि नंतर मग मा माझे मिस्टर बसले पूजा करायला आणि नंतर मग दोन्ही मुलांनी केली. आता काही लोकांना असं वाटत असेल की ही रोजची काही पूजा अर्चा वगैरे असं सगळं करत असते, म्हणजे मी बरेच उपवास करते, बरेच पूजा करते. आता जे लोक मला ओळखतात ना त्यांना असं वाटत असेल की म्हणजे एकंदर माझी पर्सनॅलिटी अशी समोरून बघून असं वाटत असेल की हिचं देवावर वगैरे तेवढासा काय फारसा विश्वास नसेल किंवा ही एवढी आध्यात्मिक नसेल, तर असं नाही आहे. मी खूप आध्यात्मिक आहे. मी याआधी भरपूर पूजा अर्चा सगळं करायची, पण मध्ये थोडं कामांमध्ये बिझी झाली की मग ते राहून जातं आणि मला बोलून दाखवण्यापेक्षा कुठचीही गोष्ट करून दाखवायला फार आवडते. म्हणजे मी पहिलं जीवदानीला, मी विरारला राहते, तर जीवदानीला दर मंगळवारी जायची. म्हणजे एकही असा मंगळवार चुकवायची नाही की मी जीवदानीला गेली नाही आहे. अकरा मंगळवार मी सतत जीवदानीला गेली आहे आणि आजही मी पायात चप्पल घालून जीवदानीला जात नाही. म्हणजे मग कितीही ते ऊन असो, पाऊस असो, काहीही असो, मी एक देवीकडे इच्छा प्रकट केलेली आणि ती माझी पूर्ण झाली. त्यानंतर मी असा संकल्प त्यावेळेला केलेला की मी आयुष्यात कधीही मरेपर्यंत जीवदानीचा डोंगर चप्पल घालून चढणार नाही आणि ती गोष्ट मी आजही फॉलो करते. साधारण ह्या गोष्टीला सोळा सतरा वर्ष झाली. या सतरा वर्षामध्ये मी जेवढ्या वेळा जीवदानीला गेली तर कधीही जी डोंगर डोंगरावर मी पाय चप्पल घालून पाय दिला नाही. मग ते कितीही माझ्या पायाला फोड आले, गरमीचे चटके लागले तरीही चालेल. आणि इतका मोठा तो डोंगर आहे तर तो मी विदाऊट चप्पलचीच चढते अजूनही. आता आत्ता एक दोन वेळा मी गेलेली तर मग ते लिफ्टने गेली, कारण सध्या शारीरिक दुखणी बरीच वाढली आहेत, वजन वाढलं आहे, त्याच्यामुळे पाय वगैरे बरेच दुखतात. तर एक दोन वेळा मी आता गेली एक मागच्या दोन वर्षात, त्यामुळे आता लिफ्ट झाली आहे, त्यामुळे लिफ्टने गेली. तर अशी मी पहिल्यापासूनच खूप आध्यात्मिक आहे. मी पहिला वैभवलक्ष्मी व्रत करायची, त्याच्यामुळे मी शुक्रवारचं नॉनव्हेज खाणं सोडून दिलं. म्हणजे मला मासे बरेच प्रिय आहेत, पण मी शुक्रवारचं काहीही झालं एनी how, म्हणजे काही माझ्याकडे ऑप्शन नसेल जेवणाचा, म्हणजे उपाशी राहावं लागलं मला ना तरी चालेल, पण मी शुक्रवारचं नॉनव्हेज खात नाही. आणि हे मी आयुष्यभरासाठी सोडलं आहे. ज्या ज्या गोष्टी मी संकल्प केले आहेत ना मनापासूनचे, तर ते गोष्टी मी आयुष्यभरासाठी सोडले. म्हणजे मी असं त्यावेळेला संकल्प केलेला, वैभवलक्ष्मी व्रत मी खूप वर्ष करायची त्यावेळेला, की मी शुक्रवारचं आयुष्यभर कधीच नॉनव्हेज खाणार नाही. तर ते मी अजूनही गोष्टी पाळते की मी शुक्रवारचं कधीच नॉनव्हेज खात नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या धार्मिक आहेत. म्हणजे मला स्वामींची प्रचंड मी अशी मोठी भक्त आहे, पण ते मी बोलून दाखवत नाही. मी दर गुरुवारी मठात जाते, कोणी सोबत असो नसो, कोणाची वाट बघत बसत नाही किंवा कोणाला विचारत बसत नाही. आता प्रत्येक वेळी कोण आपल्यासोबत उभं राहू शकत नाही ना, म्हणून मला जेव्हा वाटेल ना असं की बाबा चला आज, आज मला जायचंच आहे, कधीतरी एकात दोन गुरुवार असे राहून जातात, पण मला वाटलं ना मी सरळ मंदिरात जाते निघून, देवाच्या पाशी बसते, त्याच्याने मला खूप असं एक पॉझिटिव्ह एनर्जी माझ्या अंगात येते. तर हे सगळं सांगण्याचा उद्देश माझा एकच होता की कोणाला असं वाटत असेल की ही खोटं खोटं वगैरे सगळं वागते करते, तर असं नाही आहे. मी पहिल्यापासून खूप आध्यात्मिक आहे आणि म्हणूनच मी असं सतत उपवास, पूजा अर्चा ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू असतात. तर इथे मी स्वराला सांगितलं की कशी पूजा करायची, तिच्याकडे अकरा बेलपत्र दिले जे की शिवपिंडीवर तिने वाहिले. त्याच्यानंतर मग जवसाची मूठ वाहिली शिवपिंडीवर, तिने छान अशी पूजा केली. त्याच्यानंतर मुलगा बसला पूजेला, त्यानेही छान पूजा केली, त्यालाही मी अकरा बेलपत्र दिले.
पुं-, पिंडीवर वाहायला, जवसाची मूठ त्यानेही वाहिली. आता हे सोबत ना मुलांच्या मी का बसते, मुलं मोठी झाली आहेत तरी, की आपण सोबत बसलो ना तर त्यांच्याकडून ते प्रत्येक गोष्ट करून घेतो आणि आपण सांगितलेली गोष्ट आईवडिलांनी जसं मुलांना सांगून, अ, त्या गोष्टी केल्या ना तर मुलांच्या त्या खूप वेळेपर्यंत लक्षात राहतात. मग पुढच्या वेळेला त्यांना ती गोष्ट सांगावी लागत नाही, ते लोकं स्वतःहून त्या गोष्टी फॉलो करतात किंवा असं ते म्हणतात की हा असं लहान असताना मला माझ्या आईने हे सगळं शिकवलं आहे, हे त्यांच्या लक्षात राहतं आणि मोठेपणी मग ते लोकं आपल्या मुलांना सांगू शकतात की माझ्या आईने मला हे असं शिकवलं आहे, आता मी तुला हे सगळं असं शिकवतो. अर्थात माझ्या आईने मला काही ह्या अशी पूजा अर्चा करायला कधी शिकवलं नाही आहे, हे माझं मीच शिकली. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला का मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर यावर्षीचा हा श्रावण महिना माझ्यासाठी खरंच खूप, अ, छान गेला. चारही सोमवार देवाचं मी छान दर्शन घेतलं, छान पूजा अर्चा केली आणि मनाला खूप एक वेगळंच समाधान मला.